श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. ओम नमो अनादि अनंता व्यवस्थापक रूपे भगवंता, अनुग्रह रूपे मूर्तिमंता, सगुण ब्रह्मा गणराया, निर्गुणपण न सोडसी, सगुणपणे क्रीडसी, गुरु शिष्य रूपे वाढविसी, स्वरूपानंद अद्युपणे. यात्रा शंकर भट्ट चालविती, आले पवित्र तिरुपती क्षेत्रे. अननुभूत शांती चित्ता माझी ते दवा, करून पुष्करणी स्नान घेता श्री व्यंकटेश्वर दर्शन. प्रांगणीच घडे ध्यान, दृश्य विलक्षण प्रगटले. श्री व्यंकटेश्वर होई नारी, जणू बाळ त्रिपुर सुंदरी. क्षणेच बदलले अंतरी, महाविष्णू स्वरूपात जहाले 14 वर्षीय यती. अतिसुंदर तेजमय कायाती, करुणामृत वरुणे दृष्टी, भक्तवत्सल गुरुमाय. तेच समय त्यासमोर प्रगटे कुरूप काळा नर, जोडोनी आपले कर नम्र भाषण करीतसे. हे श्रीपाद श्रीवल्लभा परेशा, जगन्नियंत्या जगन्निवासा, आजपासोनी तव दासा, साडेसाती येतसे. धनहानी अपमान देहपीडा अतिदारुणा, संसारीचे कष्ट नाना अनु याचे अनुभवा. ऐसे कित्येक पीडिले, गर्व हरोनी सोडिले, द्या आज्ञा आमसी भले, या लागी प्रार्थितो. प्रभु वदले करुणासागर, कर्मकारक तू शनैश्वर, भोगविशी कर्मफले फार, कर्मविमुक्त्यर्थ कार्य तुझे स्वधर्मानुसार तू चालावे, स्वकर्तव्याचरावे, आश्रित जना रक्षावे, हे तो माझे ब्रीद. तव पीडा समाई मी केवी रक्षितो आसामी, सहाय्ये सोडवितो ते तुम्ही, शंकर भटासी देखिजे. जहाले दोघे अंतर्धान, संपले एवढ्यात ध्यान, बळे न रमता तेथे मन, तिरुमलाहुनी परतले ते. जरी कष्टकाळ आरंभला, सोडवतील श्रीपाद मजला, दृढ भरवसा मम चित्ताला. शंकर भट मनी म्हणे, तिरुपती वाटेच परतता, मनी होती चंचलता, अवचित एका न्हाव्याने थांबवता, आश्चर्य त्या वाटले. न्हावी म्हणे न्याहाळून, कारे सुबया गेलासी पळून, लोटली 20 वर्षे मनी, आई बाप अति काळजीत. भार्या तुझी झाली तरुण, आहे यवन संपन्न, कारे भटकशी अजून, संसार करी मुलाबाळांचा. चमत्कारोनी शंकर भट्ट वदती, मी तो कन्नड ब्राह्मण यात्री, दर्शनार्थ श्रीपाद वल्लभयती, कुरवपुरा निघालो. ब्रह्मचारी मी खास, दत्तभक्त घ्या शपथेस. न्हावी म्हणे मी गोमत तेस, शिवून सत्य बोलतो. जमली गर्दी कितीतरी, शंकराचा न कोणी विश्वास करी.
जो तो दोषी निंदी धिक्कारी तया लागी ते दवा. नेले त्यासी सुबय्या घरी त्याची माता पितरे द्वारी. म्हणती रजस्वला नारी सोडणे महाअपराध. आले भटजी काकुळती अहो ब्राह्मण मी म्हणती. आठवणीत पुत्राप्रती तव गर्दीत एकवदे. सुबय्या दाढी मिशांनी झाकला क्षौरकर्मे येईल पूर्वकळा. धरा दृढ करा क्षौराला पाहू कसा जातो ते. घेऊन धारदार वस्तरा केस दाढी मिशा खरखरा. काढती यज्ञोपवीत जरा न ऐकती भटजीचे. आणविले देवऋषाला म्हणे हा काढतो भूताला. पाहून भयंकर वेशाकृतीला गर्भगळीत भटजी हो. बांधोनी ठेविले भटासी विचित्र पूजा आरासी. धूप मंत्र किंचाळनेसी आरंभिले तयाने. जाहले विविध फटके सुरू वारशास्त्रांचे वरचे वरू. उठो पाहता यती धरू ग्रामजन तेथीचे. माखले अवघे कपाळ शिरी लिंबरस देती धुरी. ब्रह्मसंबंध हा परोपरी सोड म्हणती झाडा ते. त्रासे भटजी अतिक्लांत वाटे आजी आला अंत. ब्राह्मणही म्हणती ही मात ब्रह्मपिशाचाची. बिकट अशा त्रासाने अतिदारुण पीडेने भटजी पडती मूर्छेने. गहन काळोखी ते समयी पाहती काळी विकृताकृती आली अंतरा जी निकट होती. ही तो आरंभली साडेसाती निवारक श्रीपादाविन कोण. श्रीपादवल्लभ ईश भक्ता रक्षतील हा दृढ विश्वास. व्याकुळतेने नामस्मरणास खंड न पडो देती ते. देवऋषाशी माळ चंगळ कोंबड्या बकरे बळी पुष्कळ. ऐटीत बडबड बाष्कळ चालली से तयाची. ब्राह्मण भूते झपाटले म्हणून शाकाहार सुबया लागून. श्रीपाद श्रीवल्लभ कृपेयातून भटजी म्हणती वाचलो. श्रीपाद स्मरणाचा महिमा भटजीचा त्रास घटे सीमा. न वर्णवे वाढे प्रेमा थोर आश्चर्य वाटते. जरी ते मारिती चाबुकांनी श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये वदनी. वेदा होऊ लागती मांत्रिका लागुनी गोंधळून गेला तो. पाहे वेड्यापरी भटजी ते हसले जाणून श्रीपाद कृपे ते. काय करावे मांत्रिका ते ते वेळी समजेना. भटजींना देता शाकाहार तो त्यास वाटे अतिमधुर. मांत्रिकास मांसाहार विषासमान वाटू लागे. दचकोनी तो करी पूजेला मंत्रतंत्र यंत्राला. भटजीचा त्रास सुटला नामस्मरणी दंगते. एवं लोटले 5 दिन होत चालला तो क्षीण. अचानक मांत्रिका घरी अग्निजान प्रगटून जाळी घराते. जळून राख झाले घर म्हणे सुबय्याचे पिशाच तर. ब्रह्मराक्षसाचार खिन्नपणे तो वदे. विविध पूजा तोडग्यांना वेताळादी क्षुद्र शक्तींना. पूजादी विविध कर्मांना धन लागेल म्हणे तो. परी भटजीसी चिंता थोर कसे सुबया पत्नी समोर. लाजिरवाणे वाटे फार सोडो म्हणती गुरुराया. आपण सुबया नसता कसे करू विश्वासघाता. का छळी मज विधाता काळीज हे कापते.
मनी असे चिंतून भटजी म्हणती द्वंद्व दंपती लागून मांत्रिका न बुलावे स्थावर विकून माया बापा सम तुम्ही. एवं मांत्रिक पीडा सुटती तरी परस्त्री माते समान खरी दृढ श्रीपाद श्रद्धा अंतरी 8 दिन लोटले. सुभया पत्नी सेवारती भटजी व्याकुळतेने पुसती वाटतो का मी सुभया तुझ प्रती ओळखसी मज तू काय तू. ती उत्तरे मज होता वर्षे 2 झाले माझे लग्न सांप्रत 22 वर्षे पूर्ण न जाणे मी मम पती. परमेश्वर जाणे तो कोण नवयौवन संपन्न पत्नी पाहून सामान्य चळे तुम्ही विलक्षण त्रास सोसून वेगळे. खास तुमचे सुसंस्कार माझे मनी नसे विकार सद्धर्मेच कुळाचार पाळावे ही मम आस. पती असता आपण अज्ञेत आपल्या रायना मीही करेन श्रीपाद स्मरण सुटो समस्या तत्स्मरणे साध्वीची अशा प्रार्थना युक्तिसंग वाटे भटजींना म्हणती श्रीपाद वल्लभांना साक्षात श्री दत्तगुरु. कलियुगी करुणा घन अवतरला सद्भक्त भावास्तव जो भुकेला दावी कुरवपुरी लिहिलेला भाव तैसा देव हो. जाणोनी भक्त मनीचे अर्थ निवारील तसे अवघे दुरित भक्तवत्सल नाम सार्थ या लागी तयांचे. तेच सोडवतील ही गुंती आपली न चाले मती श्रीपाद श्रीवल्लभयती कलियुगी श्री दत्तावतार. नवल ऐका काय घडले जंगम भविष्य कथन्य आले ताडपत्री ग्रंथ भले ज्योतिषी त्यासवे. भूत भविष्य सांगे अचूक विस्मयचकित अवघे लोक त्या अनिता सुभया जनक विश्वासला अंतकरणी. कवड्या भटजी हाते टाकवल्या काही गणिते ताडपत्री शोधिल्या शोधून काही वाचल्या ते समय ज्योतिषाने. ब्राह्मण हा शंकर भट उपास्य दैवत याचे दत्त श्रीपाद श्रीवल्लभ जे कुरवपुरात जातसे तद्दर्शना. मित्रासवे पूर्वजन्मे जन्मे भोगिली चरलाग्रामे द्यूतप्रिय ती त्या ग्रामे असे स्वयंभू दत्त मंदिर. होता हा अर्चक भ्राता कधी कधी पूजी दत्त द्विताचा छंद चित्ता नसे अनावार खंती. साक्षी ठेविले श्री दत्त पत्नी द्यावी मित्राने हरता धन द्यावे हा हरता विचित्र अट द्यूता माझी. आरंभ झाला जुगाराला खेळ वाईट चालला श्री दत्त प्रभू साक्षीला होई तो विजयी. तो म्हणे मित्रा ते जिंकिलेले दे मज ते न देता तो गावापुढते गेले तयाचे भांडण. म्हणती सुज्ञ पंचगावातले अतिदुष्कृत देवासमोर जाहले पाहिजे दोघांशी दंडिले तीव्रतेने ते धवा. स्त्री आसक्ती त्याच्या माथी उकळते तेल ओतावे आधी हा असे घोर अपराधी असो ग्राम बहिष्कृत हा.
पत्नी लावी जो पणाशी छाटावे त्याच्या लिंगाशी नपुसकपणा येवो त्यांसी हाही ग्राम बहिष्कृत. तात्काळ अंमला शिक्षेचा झाला पुनर्जन्म दोघांचा पूर्वसंस्कारे लाभ दत्तभक्तीचा. श्री शंकर भट्टा जन्मता. ते तिरुपतीस न्हाव्या घरी जन्मले पतिव्रता त्याची नारी. लग्नानंतर सुभया चंचल परी पत्नी पुण्ये परतेल. उदयिक सुभया परतेल शंकर भट्ट येथून सुटेल. 8 दिवसात साडेसाती संपेल श्रीपाद श्रीवल्लभ कृपे. संकल्प करता भागवत साक्षीने फळ मिळे अति तीव्रतेने. सुभय्याचे चंचलत्व प्रार्थनेने घटे शंकर भट्टाच्या. पूर्वजन्मीची दत्त आराधना हे जन्म भटजी तीर्थाटना उत्कष्ट करावी दत्तस्मरणा पूर्व पापही भोगविले. लाभ सुभय्यासी होई लाभेल भटजीची पुण्याई. पत्नी तयासी साध्वी पीडा सरे श्री कृपे. कर्मगती परमगहन निष्फळ न काही म्हणून यत्ने करावे सद धर्माचरण दुष्कर्म हो त्याज्य सर्वथा. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाशी निमित्त शंकर भट होईल तो प्रगट श्रीपाद अंतर्धानापूर्वी. अंतर्धान श्रीपाद मूर्तीचे जाणतील पीठिकापुरीचे अक्षय कुमार जैन मताचे त्रिपुरदेशीचे सांगतील. ऐसे सांगे रमल ज्योतिषी ऐकोनी दंग ग्रामवासी. आल्या सुभया दुसरे दिवशी परमाचार्य सकळांशी. काय सांगो श्रीपाद करुणा सुभया परतला सदना स्वस्थ गेला चंचलपणा सर्वही संतोषले. सुभया पत्नीस भगिनी मानुनी माता पित्यास त्यांच्या वंदुनी. शंकर भट्ट यात्रे लागुनी पुनश्चारंभिती चितोर क्षेत्रे कनिपातकग्रामी जेथ मुख्य वरदराज स्वामी नजीक मणिकंठकेश्वर स्वामी वरसिद्धी विनायक मंदिर. विनायक दर्शन घेऊनी बाहेरी भटजी येऊ पाती तरी पुष्ट श्वान द्वारावरी पुन्हा मंदिरी परतले. थोडे ध्यान करुनी परतता पुष्ट श्वाने दोन दिसता. पुनश्च मंदिरी भटजी येता पुजारी त्या विचारितसे. काय हे जाणे येणे ध्यान धरले सोडणे याची काय कारणे ब्राह्मण सांगा मजसी. जाऊ पाहता मंदिराबाहेरी दिसे श्वान वाटेवरी याहून परतलो तोवर दोन पुष्ट श्वाने उभी. सांगती शंकर भट्ट व्यथा पुजारी सांगे त्यासी कथा. पाळीव हुशार श्वाने तथा मालक धोबी दत्त भक्त. म्हणे तो दत्त अवतरले श्रीपाद वल्लभ नामे भले. त्या न जाणती खुळे रोकडे हे परब्रह्म. रजक तो न ये मंदिरी स्वय येती श्वाने चारी प्रसाद त्यांचे बरोबरी नित्य मी देतसे. येता भटजी बाहेरी त्या घेरती श्वाने चारी गाठोडे प्रसादाचे बरोबरी घेऊन ते निघाले. नको भिऊ वदे पुजारी जात्या श्वाना बरोबरी काही दैवी योजना खरोखरी होणारसे वाटते. भटजीस होता खार विश्वास.
भटजीस होता खास विश्वास, जे जे घडते ते ते खास. श्रीपाद श्रीवल्लभ योजनेस शुभत्व आहे निश्चये. कुळ गोत्र याती असे व्यवहार व्यवस्था ती गौण असता भक्तिमती सर्वप्रिय भगवंता. ब्राह्मण ही जन्म चांडाळ घरी कधी ते राजाचे उदरी अथवा शूद्रही ब्राह्मण उदरी कर्मानुसार घडतसे. पाप पुण्याच्या तीरातून वाहे कर्म प्रवाह रात्रंदिनी. याती कुळादी गावातून महासागर ईश्वरा भेटणे. रजक नामे तिरुमलदास झाली 70 वर्षे वयास. सत्कारी तो शंकर भटजीस उच्चासनी बैसवी. शंकर भटजीचे स्वानुभवाने वर्णांकार त्यागून वागणे हे सर्व श्रीपाद भक्तादराने आत्मे ते मानती. देवळांतील प्रसादाते देती ते शंकर भटाते सप्रेमे ते त्याते ग्रहण करती तात्काळ. आनंदे तिरुमल दास बोलती धन्य भाग्य मम आज निश्चिती. वाट तरी पाहो किती दर्शन योग्य पातला. सांगा वार्ता पिटिकापुरीची तसेच वार्ता मल्ल्याद्रिपुराची. दाटली उरात याची उत्सुकता मजलागी. वरसिद्धी विनायक प्रसाद पावला. आरंभ करा चरित्रामृत कथेला. देतील श्रीपाद आशीर्वचनाला कुरवपुरा माझारी. नका करू काही खंती हृदय स्वय श्रीपाद प्रेरिती. तेथीची धरती गोडी शांत येईल घरा. ऐका मम पूर्वकथा मी वेद पंडित प्रतिष्ठित मोठा. जरी लोभे गेला जन्म वृथा अंत समय पातला. चिंदी चगळी वासरू जरी मम दृष्टी त्यावरी चिंदीवरी प्रीती तरी रजक झालो या जन्मी. गुंटूर प्रांती मल्ल्याद्रिपुरात जन्मलो ते मल्लादी नावे ख्यात. दोन घराणी विख्यात शास्त्रवेत्ते पंडित ते. हरितस्य गोत्री पापन्नावधानी कौशिक गोत्री श्रीधरावधानी. महापंडित ते ज्ञानी विख्यात पंचक्रोशीत. पंडित श्रीधरावधानी राजमांबा त्याची भगिनी. परिणली पापन्नावधानिनी हे ते सोयरे एकमेकांचे. एकदा तरी गोदावरी मंडली ग्रामनामे ऐनविली. सर्व पंडित विप्रमंडळी येती महागणपती यागार्थ. तेथ पूर्णाहुती समयासी घेऊन सोंडेत आहुतीसी दिव्य स्वर्णकांती प्रकाशी महागणपती ते दवा. म्हणती गणपती त्यास समयास सावध ऐकावे मम वचनास. नका धरू संदेहास भक्तजन हो तुम्ही. मज संपूर्ण कलेने गणेश चतुर्थीस अवतार घेणे. श्रीपाद श्रीवल्लभ रूपे क्रीडेने सत्य घ्या वचनाते. अवलोकिले सर्व सभेने परमाश्चर्य चित्ताने. परी नास्तिक संशयाने इंद्रजाल म्हणती ते. आहे तो गणपती जरी ते तो पुनरपी सांगेल तरी देऊन दर्शन विघ्नहारी मानू हे आम्ही.
तव आश्चर्य झाले होमकुंडी गणपती साकारले विभूतीचे रूप धरले बोलू लागले आवेशाने. त्रिपुरासुरवध आश्चर्य झाले होमकुंडी गणपती साकारले विभूतीचे रूप धरले बोलू लागती आवेशाने. त्रिपुरासुरवध समयी शिवाने बलिनिग्रहार्थ वामनाने रावणास थोपविण्या विष्णूने रूप जे पूजिले. महिषासुरवधार्थ देवीने भूभार सोसण्या आदिशेषाने सिद्धी असिद्ध्यर्थ मुनीने रूप हेची पूजिले. मन्मथासह सकल देवतांसी आराधिले मज लागुनी इष्टप्राप्त त्या लागुनी भांडार मी सकल शक्तींचा. सुरासुर शक्ती सर्व मदाश्रय करती गर्व माझे विना न हो शर्व सकलाधिष्ठान मी. ब्रह्मा विष्णू महेश सकल मी गणेश तोची मी दत्तात्रय सर्वेश अनुग्रहार्थ प्रगटलो. श्री दत्तात्रय त्रिमूर्ती भक्तवत्सल ही कीर्ती हारून आज्ञा भ्रांती ज्ञानदाते ब्रह्मांडी. तेची श्रीपाद श्रीवल्लभ यती गणेश चतुर्थीस प्रगटती सदा ज्ञानावतार स्थिती षडाननाचा संकेत जो. सकल देवतांचा समन्वय देण्या जगताशी अभय जगत कल्याण सदाय अवतरतील श्रीपाद. ज्योती स्वरूपे येणे श्रीपाद श्रीवल्लभ रूपे क्रीडने ज्योती स्वरूप जाणे तो साक्षात ब्रह्मज्योती. भजन दर्शन संशय जाशी हे ते तिघे ऐका शापासी आंधळे मुके बहिरे तुम्हासी जन्मांतरी होणे असे. बंधू तुम्ही तिघे व्हाल पीडा भोगोनी जरी दर्शन द्याल मज स्वयंभू मूर्ती ते व्हाल तरी पीडा मुक्त. कानीपुरी हे तिघे जन्मले अपंग ते बंधू कष्टले दुष्काळे जरी पाणी सरले खनन्या उतरती विहिरीस. विहिरी माझी वाळू उपसिता फावडे दगडासी धडकिता उडाला रक्त फवारा उचिता गडबडले तिघेही. हे स्पर्शता दिव्यमूर्ती वाचा आली मुख्यासी दिसो लागे अंदासी ऐको लागे बहिराही. स्वयंभूमूर्ती दगडी ती रक्त निघाले त्यातून याती काढून तीज सतापिती महापंडित अवधानी सांगती वरसिद्धी विनायका स्वामी. महाभूमीतून आलो मी पंचही तत्वे व्यापिली मी रूपयज्ञ भस्माचे. आदेश हा नीट ऐका निज कर्तव्या चुको नका प्रतिष्ठावे विवेका भक्तवत्सल प्रभू येतील. कलियुगी विविध कारणांमुळे तीर्थक्षेत्री तेज मंदावले सौरशक्तिपात करता भले जगदहित होईल. तुम्ही यास्तव श्रीशैल क्षेत्रात मंत्रयंत्र तंत्रादी अनुष्ठानात राहता होईल शक्तिपात मदोनुग्रहे खास. गोकर्ण आणि काशी समस्त बद्री क्षेत्राशी मी तेही समयासी विशेष शक्ती सक्रमीन. श्री आगमनार्थ देवताची व्यवस्था सुस्वागताची भक्तामुखी महिमेची निगतसे ही वांछा. कौशिक गोत्री श्रीधरा श्रीपाद उपनामे ओळखणार श्रीपाद श्रीवल्लभ साचार व्यवस्था ही जाहली. सत्य ऋषेश्वर श्रीधर पंडित मल्ल्यादी परतून पीठिकापुरात जे प्रसिद्ध पादगया क्षेत्र गेले वास्तव करण्यास. कुरवपुरी मम ज्येष्ठ पुत्र नामे रविदास विख्यात राही मी येथ कानीपुरात कलवृत्ती अनुसरून. जाता तू पीठिकापुरी पाहशील महानुभाव परोपरी श्री श्रेष्ठ वंशावरी अभयहस्त श्रीपाद प्रभूंचा. श्री श्रेष्ठी व्यंकटपय्या नामे नरसिंहवर्मा वत्सवाही उपनामे अंतरंग भक्तांसी सप्रेमे भेट तेथे घ्यावी होय. त्यायोगे प्रभूंच्या बाललीला भक्तवत्सल भगवत लीला पीडाहारक चरित्राला कळेल तव निमित्ते जगतास. मंत्रसिद्धी ही कथा शमवी शनी कोप सर्वता शांतवी सकल देवता करी दूर विघ्नासी. इति श्री श्रीपाद चरित्रामृत शंकरभट्ट समत ग्रंथ श्री स्वामी समर्थावधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या 143. अध्याय पाचवा संपूर्ण.